उल्हासनगरमध्ये झालेल्या गोळीबारावर प्रतिक्रिया देताना संजय राऊत यांनी कल्याणमध्ये गंभीर आरोप केलेत. महाराष्ट्रात महायुतीचं गँगवॉर सुरू आहे. हे गँगवॉर समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी नाही तर खंडणी, भ्रष्टाचार, लूटमार, जमिनीच्या व्यवहाराकरता केलं जातंय, असा आरोप संजय राऊतांनी केलाय.
दीड वर्षापासून महाराष्ट्रात काहीच सुरक्षित नाही आहे. पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारे जर अंधाधुंद गोळीबार होत असेल, ते सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात असं म्हणतात, जिथे मुख्यमंत्र्यांचे बाळराजे हे खासदार आहेत आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये हा काल जो चित्र पाहिला या देशामध्ये, हे चित्र फक्त इथे ना आम्ही पाहिलं आहे, हे संपूर्ण देशात पाहिलं. कदाचित या देशाच्या गृहमंत्र्यांनी आणि प्रधानमंत्र्यांनीही पाहिलं असेल की त्यांनी निर्माण केलेलं एक राज्य खोक्यांचं, तिथे नक्की काय चाललं आहे. मला वाटतं जर थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर गृहमंत्र्यांनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यायला लावला असता. भारतीय जनता पक्षाचे आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि ज्याच्यावर गोळीबार झाला ते महाशय मुख्यमंत्र्यांचे निकटवर्ती आहेत आणि त्यांची जी महायुती आहे त्या महायुतीमध्ये कशा प्रकारे गँगवॉर सुरू आहे. हे गँगवॉर काय महाराष्ट्राच्या किंवा सामाजिक प्रश्नासाठी नाही, तर खंडणी, जमिनीचे व्यवहार, लुटमार, त्याचा हिस्सा कसा मिळावा यासाठीही गँगवॉर सुरू आहे. यातून जनतेला काय मिळतंय तर काही नाही. मला असं वाटतं की लोकांनी हे सगळं पाहिलेलं आहे, विशेषतः डोंबिवली, कल्याण, ठाणे जिल्हा संपूर्ण, आणि उद्याच्या निवडणुकीत जर त्यांनी हिमतीने घेतल्याच तर त्याची किंमत त्यांना नक्की चुकवावी लागेल. त्यांची सखोल चौकशी काय हे आम्हाला पाहावं लागेल ना. गणपत गायकवाडांचं एक विधान फार गंभीर आहे. आमदार म्हणतायत की माझे कोट्यावधी रुपये हे एकनाथ शिंदे यांच्याकडे पडलेले आहेत. हे आपण ऐकलं असेल. आ नाही नाही ते देत नाही ते मला म्हणायचं नाही. माझे कोट्यावधी रुपये, कोट्यावधी म्हणतायत ते, त्यांचा शब्द घ्या, म्हणजे ते शंभर कोटी आहेत, दीडशे कोटी आहेत, दोनशे कोटी आहेत, हे त्यांनी मोजायचे. आता हे कोट्यावधी रुपये शिंद्यांकडे कसे गेले, शिंद्यांनी का घेतले, याला सध्याच्या भाषेमध्ये मनी लॉन्ड्रिंग म्हणतात.
मनी लॉन्ड्रिंग, ज्या मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्याखाली आमच्यासारखे लोक तुरुंगात गेले, अनेक लोक तुरुंगात आहेत विरोधी पक्षाचे, हेमंत सोरेन तुरुंगात गेले काल मुख्यमंत्री, मनी लॉन्ड्रिंग. तर मग एकनाथ शिंदे यांच्याकडे जर असे पैसे एका आमदाराचे पडले असतील आणि तो सांगतोय स्टेटमेंट आहे आणि पी एम एल ए कायद्यातल्या सेक्शन फोर्टी फाय ए यानुसार असं स्टेटमेंट कोणी दिला असेल तर समोरच्या व्यक्तीला ताबडतोब अटक करून पी एम एल ए कायद्याखाली त्याला तुरुंगात टाकायचं असेल. मग ही सखोल चौकशी जी आहे ती सखोल चौकशी जे करणार आहेत तुमचे गृहमंत्री, ती या पद्धतीनं करणार आहेत का सांगा आम्हाला. या कोट्यवधी रुपयांचा हिशोब जो ganpat gaikwad मागतायत त्या संदर्भात चर्चा व्हायला पाहिजे. कल्याण लोकसभेमधून मी इतकंच सांगू शकतो, सध्याचे बाळराजे जे आहेत ते परत लोकसभेत जाणार नाहीत.